सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज देवशयनी आषाढी एकादशी, वर्षातली सर्वात मोठी आषाढी एकादशी आहे. आज आपण सर्वांनीच आपल्या विठू माऊलीला, रुक्मिणी मातेला, आपल्या घरातल्या देवी देवतांना, देवघरातील देवांना छान असा दुधाने, पंचामृताने, पाण्याने स्वच्छ अभिषेक केला असेल, तुळस अर्पण केली असेल. सर्वांनी आज विठू माऊलीला अगदी रात्रीच्या दहा वाजेपर्यंत तुम्ही दहा बारा वाजेपर्यंत तुळस अर्पण केली ना तरीही चालेल. सर्वांनी विठू माऊलीला चरणाशी तुळस जरूर अर्पण करायची आहे. रुक्मिणी मातेला महिलांनो आवर्जून कुंकुमार्चन करायचं आहे. अकरा वेळा करा, एकवीस वेळा करा. विठ्ठल रुक्मिणीला तुळस अर्पण केल्यानंतर विठ रुक्मिणी मातेला नक्कीच कुंकुमार्चन करायचं आहे. तुमच्या घरात लक्ष्मी मातेची मूर्ती असेल, श्रीयंत्र असेल, तुम्ही त्यावर जरी कुंकुमार्चनची सेवा केली ना तरीही चालेल. काहीतरी गोडाधोडाचा नैवेद्य दाखवा, साधा गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला ना तरीही चालेल. साध्या गुळाचा नैवेद्य दाखवला, त्यावर एक तुळशीपत्र ठेवायचं आहे. आज सर्वांनी आपण मंदिरात जाऊन दर्शन घ्यायचं आहे. जरी आपण आपल्या देवांची, विठू माऊलीची घरात बसून सेवा करत आहोत, पण ज्यांना जाता येत असेल त्यांनी मंदिरात जाऊन जरूर दर्शन घ्यायचं आहे. आपलं घरातलं वातावरण, आपल्या देवघरातलं वातावरण पवित्र तर असतंच, पण जेव्हा आपण मंदिरात जातो ना तिथलं हजार पटीने वातावरण पवित्र असतं. आणि जी काही आपल्या मनात किंवा आजूबाजू जी जी नकारात्मकता असते ना, आपण मंदिरात जेव्हा प्रवेश करतो ना त्या मंदिराच्या उंबरठ्याच्या बाहेरच ती नकारात्मकता संपून जाते. आणि आपण जेव्हा मंदिरात अशा शुभ तिथींना जेव्हा आपण मंदिरात जातो ना तर देवी देवतांची भरभरून अखंड कृपा आपल्यावर होते आणि आपण पण दर्शन घेतो ना, आपलं मन प्रसन्न होतं आणि आपल्या मनातले जे वाईट नकारात्मक विचार असतात किंवा जी वाईट शक्ती असते, कुणाची नजरबाधा होऊन जाते, कुठल्या कामात अडीअडचणी येतात, आवर्जून सर्वांनी मंदिरात जरूर जा. लेकरा बाळांना सहकुटुंब सहपरिवार ज्यांना जाता येतं त्यांनी आवर्जून दर्शन घ्यायला आपल्या विठू माऊलीच्या मंदिरात, घराजवळ जे मंदिर असेल, कणाकणात विठू माऊली आहे, पंढरपुरात तर आहेच, पण तुम्ही जिथं हाक माराल ना तिथं विठू माऊली तुम्हाला दर्शन देऊन जाणार आहे. ज्यांना घरात जमत असेल त्यांनी तिथं दर्शन घ्या. आपल्या देवघरात कणाकणात विठू माऊली आहे, कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन आपल्याला दर्शन ज जरूर देऊन जाईल. आज कृपया कुणाची निंदा नाज नालस्ती करू नका. कुठल्या जीवाला त्रास होईल, अगदी किडे मुंगळे असतील ना त्यांना सुद्धा तुडवायचं नाही, जरा खाली बघून चालायचं आहे. कारण प्रत्येक जीव हा पांडुरंगाला खूप प्रिय आहे आणि आषाढी एकादशीला हे नियम तर आपण जरूर पाळायचे आहे. आज महिलांनो संध्याकाळी आपण विठू माऊलीची तर सेवा पूजा कर केलीच आहे. दिवसभर एक अखंड दिवा आपल्या देवघरात जरूर लावून ठेवायचा आहे. विझणार नाही याची कृपया काळजी घ्या. उद्या दुसऱ्या दिवशी आपण जेव्हा उपवास सोडतो तोपर्यंत तरी तो दिवा नीट पेटला पाहिजे, म्हणजे नीट प्रज्वलित करून ठेवा. विझणार नाही याची काळजी घ्या आणि विझला पुन्हा पांडुरंगाचं नाव घ्या, स्मरण करा आणि तो दिवा प्रज्वलित करून द्या. एक अखंड दिवा नक्की चालू ठेवा. रात्री आपल्या देवघरात अंधार होणार नाही याची नक्की काळजी घ्यायची आहे. जरी तुम्ही बल्ब वगैरे लावून दिलेला असेल पण आज आषाढी एकादशी आहे, आपण एक दिवा जरूर लावून ठेवायचा आहे. आज महिलांनो आपल्या देवघरात विठू माऊलीची आरती करायची आहे. सहकुटुंब सहपरिवार मिळून आधी कापूर आरती कापूर आरती करायची आहे आपल्याला. आधी गणपती बाप्पाची करा, माऊलीची करा आपल्या. आज भगवान श्री हरी विष्णू झोपी जातात आणि संपूर्ण सृष्टीचा कारभार शिवशंकरजी सांभाळत असतात. हे चार महिने तरी भगवान शिवशंकरांची सुद्धा आज आरती करायची आहे. गणपती बाप्पाची करा, विष्णू श्रीहरी विष्णू म्हणजे आपल्या पांडुरंगाची करायची आहे, शिवशंकरांची करा, एखादी आपल्या देवी आईची कुलदेवीची आरती करा. तुम्हाला जेवढ्या आरत्या जमतील ना तेवढ्या सहकुटुंब सहपरिवार मिळून कापूर आरती जरूर करायची आहे. कापूर आरती झाल्यानंतर महिलांनो उंबरठ्यावर एक वस्तू जाळायची आहे तुम्हाला. घरात काही पितृदोष असेल किंवा नसेल, आज सर्वांनी हा आषाढी एकादशीला उपाय जरूर करा. संध्याकाळी साडेसहा नंतर तुम्ही अगदी रात्रीच्या दहा अकरा वाजेपर्यंत केला ना महिलांनो जरूर करा. जे काही वास्तुदोष असतील, घर भाड्याचं असो स्वतःचं असो, उपाय हा झालाच पाहिजे. घरात जर पितृ तृप्त नसेल तर भरभरून अडीअडचणी येतात, मुलांना अडीअडचणी येतात, काही ना काही कामात आपल्याला अडचणी येतात, अपयश येतं, पैसा टिकत नाही, आरोग्य नीट राहत नाही. घरात जी करती महिला असते तिला सुद्धा आरोग्य नीट राहत नाही. पुरुष लोक असतात त्यांना सुद्धा कामात काही ना काही अडीअडचणी येतात. मग अशा शुभ तिथींना काही उपाय केले तर शंभर नाही हजार टक्के फळ नक्की मिळतं. त्याचबरोबर आज काय करायचंय, संध्याकाळी अगदी साडेसहा नंतर घरात देवघरात कापूर आरती केल्यानंतरच हा उपाय करायचा आहे. एक मातीची पंती लागणार आहे किंवा तुम्ही ज्या कापराच्या भांड्यात कापूर जाळतात, होम धूप करतात महिलांनो, ते घेतलं तरीही चालेल. एक मातीची पंती घ्यायची आहे, स्वच्छ धुवून घ्या, त्यात थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे, अगदी थोडे घेतले तरीही चालेल. उपाय करताना तांदूळ अखंडच घ्यायचा आहे, तुकडा वगैरे घेऊ नका.
अखंड तांदूळ घ्यायचा आहे, अगदी राशनिंगचा घेतला चालेल. थोडेसे तांदूळ घ्यायचे, उंबरठ्यावर तो ती पंती ठेवायची आहे जिथून आपण घरात प्रवेश करतो. महिलांनी, जी महिला म्हणजे तुम्ही पुरुष दादांनी पण हा उपाय केला चालेल. महिलांना काही चार दिवस वगैरे असतील, माझ्या दादांनी उपाय केला चालेल. जो उपाय करतोय त्याने बाहेर जाऊन आपल्या उंबरठ्यावर ती वाटी ठेवायची आहे, पंती ठेवायची आहे, त्यावर थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे आणि दोन तीन कापराच्या वड्या जाळायच्या आहे आणि त्यात दोन लवंग जाळायचे आहे. तांदळावरच कापूर जाळायचा आहे. यामुळे काय होतं, घरातला जो पितृदोष असतो, वास्तुदोष असतो तो संपूर्ण नष्ट होतो. कुणाची नजर बाधा घराला झालेली असेल, काही बाधा वगैरे असेल, मुलांना कुणाची नजर लागलेली असेल, क्षणात नष्ट होऊन जाते. जसा जसा तो तांदूळ जळतो त्या तांदळाच्या वासाने आपल्या घरातील पितृ तृप्त होतात, प्रसन्न होतात आणि भरभरून आशीर्वाद देतात. म्हणून आज थोड्याशा तांदळावर जरूर कापूर जाळायचा आहे आणि कापराबरोबर दोन लवंग जाळायचे आहे. या लवंगांच्या कापराच्या वासाने माता लक्ष्मी प्रसन्न होते, खेचून येते. आपण जो कापूरचा उपाय करतो ना, तो कापूर जाळताना माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. हे माता लक्ष्मी, माझ्या घरात सुख ऐश्वर नांदू दे, तुझी अखंड कृपा, हे अष्टरूपी महालक्ष्मी माता तुझी अखंड कृपा राहू दे. हे लक्ष्मी नारायणा, माझ्या घरात भरभरून मुलांची प्रगती होऊ दे. असं बोलून जे काही घरात अडीअडचणी असेल, दुःख असेल, दारिद्र्य असेल ते संपूर्ण नष्ट कर असं बोलून तुम्हाला तो कापूर जाळायचा आहे. पितृदेवांना काही प्रार्थना करायची असेल ती प्रार्थना करून घ्यायची आहे आणि कापूर जाळायचा आहे, तो पण तांदळावर, आणि दोन लवंग जरूर जाळायचे आहे. तुम्ही मध्ये येऊन लागलात ते कापूर जाळून तरीही चालेल, किंवा तुम्हाला बाहेर उभं राहायचं असेल महिलांनो किंवा दादांनो, तुम्ही उभं राहिलात तरीही चालेल. नंतर ती वाटी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यातलं जे काही असेल तांदूळ अर्धा जळालेला वगैरे तो निर्माल्यात टाकून द्या किंवा एखाद्या झाडाखाली टाकून द्या. कुणी किडे मुंगे खाल्ले काही हरकत नाही, कुणाच्या पायाशी येणार नाही याची कृपया काळजी घ्या. अशा पद्धतीने आज आषाढी एकादशीला तांदळावर दोन का होईना कापराच्या वड्या महिलांनो नक्की जाळा आणि त्यावर दोन लवंग, फुलाच्या दोन लवंग जाळायच्या आहे. घरात कितीही गरिबी असेल, दारिद्र्य असेल, आज विठू माऊलीच्या कृपेने संपूर्ण नष्ट होईल. पैसा यायला लागेल, बरकत येईल, पैसा टिकून राहील. काही वेळा पैसा येतो आणि घरात टिकत नाही, आरोग्यामुळे किंवा काही ना काही अडचणीमुळे पैसा येतो आणि संपून जातो. अशा गोष्टी जर तुमच्या घरात होत असेल, काही अडीअडचणी येत असतील, आज जरूर अशा पद्धतीने आपल्या उंबरठ्यावर जरूर कापूर जाळा. घर भाड्याचं असो, स्वतःचं असो, आपण जरी भाडं देतच असतो आपण, म्हणून त्या भाड्याच्या घरात सुद्धा तुम्ही हा उपाय करायचा आहे. जरूर असा कापूर जाळा जाळा तुम्हाला अनुभव नक्की लगेच अनुभव यायला लागतील, सुंदर अनुभव येईल. विठू माऊलीची, लक्ष्मी नारायणांची भरभरून तुमच्यावर कृपा होईल. अखंड लक्ष्मी नांदेल तुमच्या घरात. महिलांनो, उपाय जरूर करा. व्हिडिओ.